तयार झालते, हे ड्रेस घातलाय बघा, हा टॉप आहे, इस्त्री केली ना मी ह्याला, बहिणीने घालून तसंच ठेवलाय, तिचा ड्रेस आहे, माझा नाही. मी सध्या शॉपिंग स्टॉप केलेली आहे. तर हा ड्रेस घातलाय मी आणि ही ओढणी, ओढणी पण छान आहे, पण मी इस्त्री केलेली नाही याला, अशी आहे. आणि हा टॉप आहे, त्याच्यावर छोटी छोटी डिझाईन आहे आणि ही पॅन्ट आहे. तर हा मी ड्रेस घातलाय मस्त, कानातले पण मॅचिंग घातले तिचेच. आणि काय नाही, बाकीचा काय मेकअप केलेला नाही, लिपस्टिक थोडीफार लावलेली आहे. आणि असेच मी रील बनवला जरा, मला चला रील तर बनवू, वेळ आहे तवर. मॉर्निंग होती, चार वाजता आले. तर मग रूम मध्ये बनवत होते. ही रूम मध्ये आरसा, इथं मी थांबले होते. ही पसारा इग्नोर करा, मागचा इथं पण पसारा पडला बघा कसा, माझी बॅग पण इथंच पडली आहे. स्टँडला फोन वगैरे लावून ही बसायला मी खुर्ची केली मला इथं. तर ही लावून ठेवलं होतं. मग दोन चार रील्स काढल्या, ड्राफ्ट मध्ये ठेवल्या, एक पोस्ट केली. फॅन चालू असून मरणाचं गरम व्हायला मला घरामध्ये, का बोलू. अयो हा मम्मी काय गो स्वयंपाक करते करते म्हणते, तू तर झोपली डायरेक्ट. काय गो?
काय नाही, डाळला फोडणी द्यायची आता, भात केला.
तर मम्मी डायरेक्ट झोपली, निवांत आराम करायला लागली मम्मी. आणि ह्या टीव्हीचा आवाज माझ्या फोनमध्ये येऊन येऊन माझं माझं बहुतेक चॅनल डिलीट करतील थोड्या दिवसांनी, मला तर असं वाटतंय. आणि मग मम्मी झोपली बाबा डायरेक्ट. कसली मम्मीने काय तर चिगळाची भाजी आणली, तर ती करायची आहे आणि झोपली बाबा मम्मी कशी.
नाही, उद्या करायचं सकाळी.
ती उद्या सकाळी करायची आहे म्हणा. मग आता काय भात केलाय बाई?
ती खाऊन बघा, मस्त लागल भाजी ती म्हणजे.
हो लय छान लागल. भात तर बनवलाय,
डाळ बी शिजवली, फोडणी द्यायची,
डाळ पण शिजवली, डाळ पण शिजवून ठेवले बघा. ह्याच्यात फोडणी द्यायची राहिली, डाळ भातच केलाय आज, दुसरं काही केलेलं नाही मम्मीनं.
फोडणी द्यायची म्हणा.
आणि चिगळची भाजी मम्मीनी आणि चिगळची भाजी मम्मीनी कापून काय नीट करून ठेवली काय ग.
करणार बी नाही म्हणा मम्मी आमची.
तर ही सकाळसाठी आणली, डब्याला हीच भाजी घेऊन जाणार.
हा, कापून ठेवली. बघा, ही भाजी लय आवडती, लय छान भाजी आहे. खाल्लं ना शरीराला लय चांगली असते.
आंबट आंबट लागते ना का चिगळची भाजी, ती करणार उद्या सकाळी. तर आम्हाला हीच डब्याला असणार आहे बहुतेक. हे असं अहो, काय लागलं ग ह्याला? चल बाबा मी ड्रेस बदलून टाकते. ते जगदंबा येईल बारकी बहीण आता. आणि बघा हॉस्पिटलचा ड्रेस पण मी इथंच काढून ठेवलेला, हा धुतलेला आहे, मी आल्याला काढला होता. या अशी ब्लॅक पॅन्ट आहे हॉस्पिटल ही नाही ग, मी गावाला गेलेला तो मी धुवून टाकला, हा हॉस्पिटलमध्ये होता म्हणून हा विसरला.
तिने नाही धुतला बरं का, बाहेर जाताना गावाला टाकलेला, ती माझ्याकडनं घेऊन गेलता.
तर ही पॅन्ट काळी आणि हा ग्रीन टॉप आणि ह्याच्यावर नाव आहे डॉक्टर मुळे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, माझ्या हॉस्पिटलचं नाव आहे. तर हा मी घडी करून ठेवला इथं असाच. आणि विसरले मी हा ह्याला पण कपाटात ठेवायला. मला कपाट आवरायचं, पण तुम्हाला सांगते माझं कपाट असलं भयंकर असलं भयंकर असलं भयंकर घाण झालंय, उघडलं तर माझे कपडे पडतील असे बाहेर. एक मिनिट बघा हो का, ही माझा कप्पा बघा कसा केलेला आहे मी ह्याला. हा बघा, हे बघा माझे कपडे हे असं ठेवलेले आहे, वरच्याच तेवढ्या घडी घातलेत मी धुतलेले. आणि हे बघा कप्पा कसा झालेला आहे माझा. आणि ही बहिणीचा कप्पा आहे, तिने घडी करून जरा आवरून ठेवलेले.
हे असं ठेवलेला कप्पा एवढा भयंकर झालेली ना अवस्था, पण मला आवरूच वाटत नाही. काय आहे की बाबा मला कपडेच आवरू वाटत नाही. इथं पण असं पडलं, मला आवरूच वाटत नाही. असेच कपडे म्हणजे जेव्हा गरज असेल ना तेव्हा काढायच्या कपड्यात नाही इस्त्री करायची आणि पटकन घालायचं. इस्त्रीची पण हालत एवढी भयंकर झाली ना यार, खरंच मला असं दाखवू वाटतं, पण जाऊ द्या आता, तुम्ही आमचेच आहेत म्हणलं काय, आपलेच आहेत तुम्ही, त्यामुळे काय वाटत नाही मला. तर ही बघा इस्त्री, ह्याच्याने इस्त्री करायला गेले एकदा तर बहिणीला काहीतरी शॉक पण बसला होता ह्याच्याने, ही खराब झालेली आहे इथं इस्त्री, आता घ्यावी लागेल. ह्याची एक्सपायर संपली, दोन वेळा वायर बदलली आहे ह्याची. या इस्त्रीची कुठल्या कंपनीची आहे? डॉल्फिन, डॉल्फिन कंपनीची आहे ही डॉल्फिन. तर ही इथंच पडलेली आहे, ह्याची वायर अशीच गुंडाळून गुंडाळून ही होती म्हणून अशीच मोकळी सोडलेली आहे ह्याला. आणि ती आमच्या पिल्ल्याची बॅट पडलेली आहे. ही पसारा मला आवरू वाटत नाही, काय माहिती मला आजकाल, म्हणजे कधी तर मूड असला ना तरच असं वाटतं की मी काम करू, स्वच्छ करू घर मस्त असं वाटतं, पण हा पसारा पडतच राहतो घरात किती जरी स्वच्छ केलं, त्यामुळे मला वैताग आलेला त्या पसाऱ्याचा, खरं शपथ सांगते. आणि बहिणीने का नवीन बॅग घेतली तशी टाकून गेली. हे छोटा आरसा जरा असं म्हणजे काय वाटत असेल ना की बाबा एकदम जवळून बघायचंय तर इथं मग आरशात असं थांबायचं ना, असं असं बघायचं सकाळी, त्यासाठी हा आरसा आहे. कुठला बंद करू मी दरवाजा? ही टीव्ही ठेवलेली, काकांसाठी टीव्ही घेतलेली आहे, जिकडे मी गेलते ना माझी मोठी मावशी तिच्यासाठी टीव्ही घेऊन ठेवली, सेकंड हँड घेतलेली आहे. तर ही टीव्ही आहे चांगलीच आहे, मग आता ते आले की घेऊन जाते. पाणी पिते आणि मी खिडकीमध्ये पाणी पण आणून ठेवलं माहिती का, रील बनवताना मला तहान लय लागते. तू आवाज लगेचच वाढवत जा मम्मी यार, काय असं करते मुद्दाम तू माझा ब्लॉग चालू असताना. काहीच मला ही ना भांडायला लागली, हिचा ड्रेस घातलाय म्हणून. का ग मी तुला धुवून देते का नाही तुझे कपडे? बोल, देते का नाही? बोल बोल, बंद कर ना, तुझे कपडे धुवून देते का नाही?
बंद कर दे. पसारा बघतो बावळट.
असू दे, ती म्हणती पसारा बघ पहिले.
गाईस, तिला पसारा आवरायला सांगा आधी गाईस, नंतर रील्स लाईक करा गाईस.
मला बोलती माझा ड्रेस का घातला आणि माझे कपडे घालती चांगले, मग माझे ना घालत कपडे.
कुठे आहे तुझे कपडे? काय तुझे कपडे दाखव, दाखव.
हे कुणाचा टॉप आहे?
माझा आहे ती काय गाईस मम्मी,
अगं काय लय बाबा अवघड आहे गाईज.
तुला गाईचं तरी माहित आहे का?
नाही बर ती जाऊ द्या गाईज, ही कानातल्या कुणाच्या तो ही सोन्याच्या रिंगा कुणाच्या ती सांगा.
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
सोन्याच्या रिंगा कुणाच्या ती सांगा.
हे याच्या
सोन्याच्या सोन्या सोन्याच्या रिंगा कोणाच्या आहेत? ओ गाईज, गाईज ही रिंगा बघा, ही सोन्याच्या रिंगा, ही ही सोन्या ही सोन्याच्या रिंगा ना गाईज माझ्या आहेत, माझ्या सोन्याच्या रिंगा माझ्या डेली यूजला करते ही, डेली यूजला.
क्लिप बघ ना, तिचा क्लिप बघ ना.
सोनं महत्वाचं का मी रील पुरते घातलेले कपडे महत्वाचे? तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि स्वतःच मला सांगती, स्वतःचा पसारा आवर बघा, ही कप्पा कसा केलाय गाईज. हो का, हो का गाईज, हो का, हो का हिचा कप्पा. आणि हसते अजून शानपणा. तिचं घातलं की लगेच बोंबा ठोकती माझ्या नावावर, माझं सोनं घालून येते तेव्हा मी कसं बोंबा ठोकाय पाहिजे सांगा गाईज. म्हणून मला राग येतो गाईज, बाकी काय नाही.
हिचा.
भजे, भजे.
बारकी बारकी बहीण आहे म्हणून मी सोडून देत असते, माहित आहे का? मी प्रत्येक
तिला अंगठी घेतली तर मला अंगठी घ्यायची मग.
कपडे बदलायचे.
हा
बोल बोल का बोल बोल
नाही देणार.
काय बोलू काय बोलू काय बोलू नेमकी काय ह्याच्यामध्ये बोल म्हणजे काय काय बोलू?
ह्याच्यामध्ये बोल ह्याच्यामध्ये बोल बोल तू.
मी तर सांगितलं ऑलरेडी.
नाही घेणार म्हणून सांगितलं नंतर अंगठी.
काय काय मी घेणारच आहे तुझ्याकडून, समजलं?
अंगठी नाही घेणार, नाही घेणार तर मी का देऊ पैसे तुम्हाला?
पजीला कसं घेतली मग?
नाही, तिला तुला पैसे दिले होते ना, एवढ्या मोठ्या पैशाला वस्तू लावले.
मला कधी दिली ते? पजीला पण दिले ना तू. पजीला काय करत नाही का?
अं, नाही दिलं पैसे तिला बिचारला, ती कधीच एक रुपया मला मागत नाही.
मला पाहिजे, मला काय सांगू नको. तिला अंगठी केलेली आहे, मला अंगठी करायला नको म्हणती मम्मी.
मी नाही घेणार. हा.
बहीण बहीण मध्ये तुझ्या भाव करती मम्मी. तिला अंगठी केली सोन्याची तवा के म्हणजे खूप दिवस झाले.
नाही नाही करत मी, सगळ्याला देते. तिनं पैसे नाही घेतले बरं का काहीच माझं, जाऊ द्या.
ग- पैसे काय घेतले नाही मी. तुम्हाला अंगठी करायची आता तुझी भिशी लागल्यावर. मला असा एक दुजापणा करती मम्मी, माहिती का?
नाही बाबा माझ्याकडे पैसे नाही बाबा.
मला अंगठी घेतली नाही आणि ही अंगठी मी तिची वापरायला लागले, चांदीची आहे, माहित आहे का?
ए सर, ए प- दे दे, दे बंद कर, दे दे बंद कर, दे दे बंद कर, दे दे बंद कर, दे दे बंद कर.
बंद कर, काय नाही काय नाही, बंद कर, गपचूप बस तू, गप्प बस.
तू बंद कर, जा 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 सर तिकडे जा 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 आतमध्ये जा.
नाही काय, दे इकडे रिमोट, दे रिमोट. मम्मी नुसतं टीव्हीचा आवाज वाढू दे म्हणून बंद कर म्हणायला लागली. ह्याच्यामध्ये एकतर आवाज वाढला की ते कॉपीराईटचं येते डायरेक्ट व्हिडिओला, माहित आहे का?
आणि जा ना मग तिकडे.
हे बघा, ही म्हैस बघा, पाण्यातली म्हैस बघा इथं. अहो ही आवची बाव वाढली. कोण मोठं दिसतंय खरं सांगा वयाने. हा? इकडे बघा, चल तू.
हे जा ना तिथे.
हो का, कोण मोठं दिसतंय गाईच? ही मोठी दिसते का मी मोठी दिसते? मी लहान वाटते आणि ही नका कशी मोठी वाटते बघा. हो का गाईज, हो कसली जाडी दबड हो का बघा ही गाईज.
ए पजे, तिला जमला आता. ए तिला जमला आता, हे लागलं बघ.
आणि मी बघा असली सुकडी मुकुडी.
जा ना, चल चल, आज जा, आम्हाला सिरियल बघायचं.
सिरियल बघायची म्हणून मला आतमध्ये पाठवायला लागले दोघे. आता काय बोलायचं यार, हट. मी पण दरवाजा लावूनच घेणार. जा. अजिबात यायचं नाही, मी दरवाजाच उघडत नसते आता.